Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
तर महेंद्र शेठ थोरवे ह्या मतदारसंघामध्ये 11,000 अधिक मताने या फरकाने ते या ठिकाणी निवडून येणार आहेत. त्याच्यामुळे आम्हाला ही निवडणूक जिंकण्यासाठी एकदम सोपी आहे. हे 2 नंबर 3 नंबरचा मध्ये सारेपाठ केला जाईल.
काय वाटतं, सगळ्यात जास्त आघाडी महेंद्र थोरवेंना कुठून असेल?
त्यांचं कुठलंच काम नाही आहे. शत्रूला रोखून धरण्याचं काम आम्ही प्रामुख्याने केलं आहे. त्यामुळे आम्हाला चिंता असण्याची, धाकधूक असण्याचं काही कारण नाही. विजयाचा जल्लोष साध्या आणि सोप्या पद्धतीत असेल. विशेषतः जी आम्हाला जर सेवा करायची, जी दुसऱ्या पर्वामध्ये आमच्यावर जी जबाबदारी उद्यापासून पडेल, कामच त्यांच्याकडे काय नसेल तर त्यांच्या तोंडावर तर हात तर ठेवू शकत नाही. तर पुढे अजून 15 वर्ष तरी आमदार महेंद्र थोरवेंचा नाद करू नये असं मला तरी वाटतं.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat Superfast. उद्या 23 नोव्हेंबर म्हणजेच karjat खालापूर विधानसभा मतदारसंघाचा निकाल. karjat खालापूर मतदारसंघात यावेळी तिरंगी लढत पाहायला मिळाली. mahayutiचे उमेदवार महेंद्र थोरवे, nitin sawant हे महाविकास आघाडीचे, तर अपक्ष म्हणून sudhakar ghare विधानसभेच्या या निवडणुकीच्या रिंगणात होते. कौल जनतेचा काय ते उद्या आपल्याला समजणारच आहे. तत्पूर्वी नेते मंडळींकडून आपण एक उद्याचा जनतेचा कौल काय असेल याची माहिती घेत आहोत. संतोष शेठ, तुमचं स्वागत करतो मी आजच्या या चर्चासत्रात.
नमस्कार.
आपल्यासोबत आहेत शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर. संतोष शेठ, आपण बघतो की ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जनता एकीकडे असते, एकीकडे नेते मंडळी, कार्यकर्ते, संपूर्ण टीम सज्ज झालेली असते. ज्याप्रमाणे एखादा विद्यार्थी परीक्षेला जातो, आदल्या रात्रीपर्यंत पहाटेपर्यंत अभ्यास करतो, प्रचंड अभ्यास करतो, परीक्षेची त्याला कुठेतरी धाकधूक असते, माझा पेपर कसा जाईल, गणित मला सुटतील की नाही, इंग्लिशचं मला ग्रामर येईल की नाही, असं सगळं संभ्रम मनात असताना कुठेतरी तो त्या परीक्षेला जातो. मग एवढी मोठी निवडणूक, एवढे कार्यकर्ते पाठीशी, एवढी लाखोंच्या संख्येने जनता, नेते मंडळींना काही धाकधूक असते का?
धाकधूक असायचं काही कारण नाही. शेवटी निवडणुका का घेतल्या जातात? निवडणुका ह्याकरता घेतल्या जातात की जो सक्षम काम करणारा एखादा उमेदवार असतो त्याची पार्श्वभूमी पाहिली जाते आणि त्या पार्श्वभूमीमध्ये कमी कालखंडामध्ये प्रामुख्याने ह्या मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवेंनी चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे. त्याच्यामध्ये धाकधूक असण्याचं काही कारण नाही. धाकधूक कोणाला आहे का जे 2 उमेदवार होते त्या 2 उमेदवारांच्यामध्ये त्यांचं कुठलंच काम नाही आहे, की जे त्यांनी जे त्या पद्धतीने काम करायला पाहिजे त्यांचं काम कुठल्या प्रमाणे दिसून येत नाही. त्यामध्ये आताची जी खऱ्या अर्थाने लढत जी होणार आहे त्याच्यामध्ये अपक्ष उमेदवार आणि शिवसेना धनुष्यबाणावर निशाणीवर लढत असलेले महेंद्र थोरवे यांच्या याच्यामध्ये होत आहे. आता ह्या कालच्या निवडणुकीमध्ये जर बघितलं तर आमदार महेंद्र थोरवे हे पहिल्या रकान्यामध्ये दिसतात. काही ठिकाणी 2 नंबरला येऊ शकतात, परंतु 3 नंबरमध्ये अजिबात नाहीत. परंतु अपक्ष उमेदवार आणि महाआघाडीचा उमेदवार हे 2 नंबर 3 नंबरचा मध्ये सारेपाठ केला जाईल. त्याच्यामुळे आम्हाला ही निवडणूक जिंकण्यासाठी एकदम सोपी आहे, कारण 362 मतदान केंद्रावरती महेंद्र थोरवे सगळ्याच पोलिंगवरती जास्त प्रमाणात 1 नंबरला आहेत, परंतु काही प्रमाणामध्ये 2 नंबरला आहेत, परंतु त्या काय मोठा फरक नाही आहे. परंतु त्याचा फायदा महेंद्र थोरवेंना निवडून येण्यासाठी होईल. मला खात्री आहे की महेंद्र शेठ थोरवे या मतदारसंघामध्ये 11,000 अधिक मताने या फरकाने ते या ठिकाणी निवडून येणार आहेत.
आपल्याकडे मतदान केंद्रामध्ये 362 बूथ होते. सगळ्या गावांमधले कार्यकर्ते सज्ज होते. अनेक ठिकाणी बूथ लागले, बूथचा एक्झिट पोल सुद्धा निघाला. किती मतं गावांमधनं आपल्याकडे फिरतील याचा सुद्धा अंदाज बांधला गेला. काय वाटतं, सगळ्यात जास्त आघाडी महेंद्र थोरवेंना कुठून असेल?
सगळ्यात जास्त आघाडी म्हणजे खोपोली नगरपालिकेत. गेल्या अनेक वर्ष आपण जर बघितलं, मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी युती होती, mahayuti नव्हती. आतासुद्धाच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड असं काम खोपोली नगरपालिकेमध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्हाला खोपोली नगरपालिकेमध्ये आघाडी राहील, सासगाव जिल्हा परिषदमध्ये आघाडी राहील, उमरोली जिल्हा परिषदमध्ये आघाडीमध्ये राहील, नेरळ जिल्हा परिषदमध्ये आघाडी राहील, पात्रता राहील, कलमला राहील, या सगळ्या सावेले जिल्हा परिषदमध्ये राहील. त्याच्यानंतर सावरोली पंचायत समितीमध्ये आघाडी राहील, कळवते पंचायत समितीमध्ये आघाडी राहील. जो आमचा जो जिल्हा परिषद वार्ड आहे बीड जिल्हा परिषद, इथं सांगितलं जायचं की माझ्या जिल्हा परिषदच्या वार्डामध्ये अपक्ष उमेदवार म्हणायचे की माझी 5,000 मतांची आघाडी राहील, परंतु ह्या ठिकाणी आम्ही शत्रूला रोखून धरण्याचं काम आम्ही प्रामुख्याने केलं आहे. जसं आपण म्हणतो की जोपर्यंत महाराज गडावरती पोचत नाहीत, जोपर्यंत तोफांचा आवाज होत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी शत्रूंना रोखून धरतो. आम्ही बाजीप्रभूसारखा आमच्या कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवाराला ह्याच बीड जिल्हा परिषद वार्डामध्ये आम्ही रोखून धरण्याचं काम केलं आहे आणि त्याच्या रोखण्यामागे आमदार महेंद्र थोरवेंचा धनुष्यबाणाचा विजय हा सुकर झालेला आहे. त्यामुळे आम्हाला चिंता असण्याची, धाकधूक असण्याचं काही कारण नाही.
आपण बघतोय की आत्तापासूनच शिवसैनिकांनी जल्लोष सुरू केलाय. विजय आमचा पक्का आहे असं म्हणत शिवसैनिकांनी फटाके वाजवले, बॅनरबाजी सुरू केली, व्हॉट्सॲप स्टेटसवर सुद्धा हे केलं. कालच आम्ही बघतोय, आपण सुद्धा स्टेटस टाकलं होतं की महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे घासून नाही तर ठासून निवडणार. मग विरोधकांना आपण आता काय सल्ला द्याल इथून पुढे?
विरोधकांनी जोपर्यंत या मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवेच्या साहेबांच्या नेतृत्वाखाली विकासाचं जे आता आम्ही दुसऱ्या पर्वाला सुरुवात करतो, पहिल्या पर्वामध्ये जे त्यांनी केलेलं जे काम आहे ते जनता या ठिकाणी नाकारत नाही आहे. आणि मग दुसऱ्या पर्वामध्ये सुद्धा प्रचंड जर या ठिकाणी जर काम जर केलं आणि जर समजा जनतेशी जर त्यांनी जर संवाद आहे असंच जर ठेवला तर पुढे अजून 15 वर्ष तरी आमदार महेंद्र थोरवेंचा नाद करू नये असं मला तरी वाटतं.
आपण बघतोय आता उद्या 23 तारखेला निकाल काय तो लोकांच्या हाती देईल. निवडणूक निर्णय अधिकारी विजयाचं सर्टिफिकेट, विजयाची माळ त्यांच्या गळ्यात घालतील, जनता सुद्धा त्यांच्या पाठीशी असेल. एकंदरीत जर महेंद्र थोरवे यांना कौल जनतेने दिला, महेंद्र थोरवे निवडून आले तर उद्याचा विजय जल्लोष कशा प्रकारे असणार?
विजयाचा जल्लोष साध्या आणि सोप्या पद्धतीत असेल. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की जल्लोष असावा, पण जल्लोष करत असताना इतरांना त्या जल्लोषाचा त्रास होऊ नये, गावामध्ये वादविवाद होऊ नयेत, म्हणून गावाच्या एका बाजूला कुठेतरी एका बाजूला एखाद्या फटाके लावावे, कोणाच्या घरासमोर लावू नये, दारात लावू नये, सार्वजनिक ठिकाणी लावत असताना सुद्धा त्याची काळजी घेतली पाहिजे. एवढंच आहे की शांततेचा भंग न होता विजय जल्लोष साजरा करावा असं कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी सूचित करेन.
उद्या जर विजय झाला तर काही विजय रथातून मिरवणूक वगैरे निघणार आहे का?
त्याबाबत अजूनपर्यंत काही चर्चा झालेली नाही आहे, परंतु त्या त्या वेळेला सिच्युएशन ती ठरेल. परंतु त्यापेक्षा आम्हाला विजयाच्या नंतर खऱ्या अर्थाने त्या दिवसापासून आम्हाला दुसऱ्या पर्वाचं मतदारसंघामधलं विकासाच्या दृष्टिकोनातून ते महत्त्वाचं आमचं पाऊल असेल. आणि मग त्या विजयाच्या जल्लोषापेक्षा मतदारसंघामधली जी विशेषतः जी आम्हाला जर सेवा करायची, जी दुसऱ्या पर्वामध्ये आमच्यावर जी जबाबदारी उद्यापासून पडेल त्याच्या जबाबदारीचा आम्हाला जास्त चिंता आहे.
आता ह्या पर्वात आपण बघितलं की महेंद्र थोरवे यांच्या विकास कामांवर अनेक टीका झाल्या, मग पुढच्या पर्वात त्या टीका होऊच नये किंवा जनतेच्या मनात संभ्रम निर्माणच होऊ नये याच्यासाठी आता आधीपासून काय प्रयत्न असतील?
नाही, प्रश्न असा आहे की मी मागच्या पण मुलाखतीमध्ये सांगितलं की आमदार महेंद्र थोरवेंचं एवढं काम असेल की पुढच्या दुसऱ्या पर्वामध्ये सुद्धा त्यांच्या टीका हेच त्यांच्याकडे हत्यार असेल, कारण ते कामच त्यांच्याकडे काय नसेल तर त्यांच्या तोंडावर तर हात तर ठेवू शकत नाही. कारण जर ते टीका करणार असतील तर त्यांच्याकडे कामच नाही. आणि टीका समजा त्यांनी जर केली म्हणून काही जनता त्यांचं ऐकलंच असं नाही आहे. म्हणजे आता मी पुन्हा तो डायलॉग काय मारणार आहे, पण आम्ही आमचं काम करत राहू.
नक्की संतोष शेठ, उद्याच्या विजय जल्लोषासाठी शिवसैनिक सज्ज आहेत. आपणही एकदम आत्मविश्वासाने सांगताय की आमचा 11,000 अधिक मतांनी या ठिकाणी विजय होणार आहे. उद्याच्या विजय पर्वासाठी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद. जय maharahshtra.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.